हाय हॅलो मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं माझ्या एक नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. कसे हा आहात सगळे? I hope सगळे मजेत असाल आणि मजेतच असायला हवे. तर हा आहे माझा डीमार्टला गेलेलो आम्ही त्या दिवशीचा व्लॉग. सो सकाळचा आमचा नाश्ता वगैरे झाला होता, बट सगळ्यांना जेवणाला पोहे खायचे होते. सो त्यामुळे मी इथे पोह्यांची तयारी करत होती आणि पो पोहे बनवून झाल्यानंतरच आम्ही डीमार्टचा जो व्लॉग होता तुमच्यासोबत शेअर केलेला तो तो आम्ही डीमार्टला गेलो. तर इथे सगळ्यांनी मी विचारलं होतं की काय खाणार जेवणामध्ये, तर सगळ्यांची फरमाईश होती पोहे, कारण त्यांना सगळ्यांना माझ्या हातचे पोहे खूप आवडतात. सो आम्ही सकाळी इथे नाश्त्याला इडली मेंदूवडा घेतलं होतं दारावरती खायला. सो त्यामुळे जास्त कोणाला भूक नव्हती आणि सगळ्यांना लाईटली खायचं होतं, त्यामुळे मी इथे पोहे बनवायला घेतले. मी इथे तीन चार जणांना जवळपास अर्धा किलो पोहे भिजत घातले होते आणि त्यामध्ये टाकण्यासाठी मी आधी मी सर्वात आधी पोहे भिजत घातले, स्वच्छ धुवून आणि चाळणीत हे करून भिजत घातले होते पोहे. आणि त्यानंतर मी इथे मिरच्या कट करत आहे, बघू शकता तुम्ही. इथे मी जवळपास दहा ते बारा मिरच्या कट करून घेतल्या होत्या आमच्या चार जणांच्या पोह्यांना, म्हणजेच अर्धा किलो पोह्यांना. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही कमी जास्त करू शकता. बहुतेक जणांनी माझ्या डीमार्टच्या व्लॉगला खूप खूपच छान असा प्रतिसाद दिलेला आहे आणि तुम्ही जास्त माझे व्हिडिओ बघणारे लेडीजच आहेत, तर भरपूर माझे व्हिडिओ बघतात, बट माझ्या चॅनलला जास्त सबस्क्राईब करत नाही. सो प्लीज माझे व्हिडिओ बघा आणि जर आवडले तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. आणि डीमार्टचा व्लॉग जो मी ॲड केलेला आहे तो देखील तुम्ही नक्कीच बघा, त्या व्हिडिओला खूपच छान असा प्रतिसाद भेटलेला आहे. आणि डीमार्टमधून काय काय किराणा आणायचा, कसा आणायचा ते तुम्हाला देखील प्लॅन भेटेल. सो इथे मी पोह्याची प्रिपरेशन करत आहे आणि मी पोह्यांमध्ये ना बटाटेसुद्धा घालणार आहे, कारण बटाटे माझ्या मुलीला आणि मिस्टरांना खूप आवडतात पोह्यांमध्ये. सो इथे मी बटाटेसुद्धा घालणार आहे आणि माझ्या मुलीला डब्याला देखील मी पोहेच देणार आहे. ती बोलवती, मम्मा आज मला पोहेच बनव, मी घरीसुद्धा पोहेच खाईन आणि टिफिनलासुद्धा पोहे नेईन, कारण तिच्या मैत्रिणी ज्या आहेत त्यासुद्धा बहुतेक मुली पोहे आणतात. पास्ता आणि मॅगीपेक्षा तरी उत्तमच आहे पोहे. सो तिच्या म्हणण्यानुसार मी तिला डब्याला देखील पोहेच देणार आहे. त्यांना आठवड्यातून दोनदा तीनदा जरी पोहे करून दिले तरी अगदी ते आवडीने खातात. सो इथे मी पोहे बनवून घेते आहे. सगळी कटिंग झालेली आहे पोह्यांची. कांदे देखील मी बारीक कट करून घेतले आहेत, दोन ते तीन कांदे मोठे मी कापून घेतलेले आहेत. जास्त कांदे छान लागतात पोह्यांमध्ये आणि शिवाय शेंगदाणेसुद्धा मी टाकते. <coughs> बहुतेक जण पोह्यांमध्ये टोमॅटो देखील ॲड करतात, तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही घालू शकता, मी नाही घालत. आणि मला थोडी सर्दीसुद्धा आहे, सर्दी खोकला आहे, सो तुम्हाला माझ्या आवाजावरून समजतच असेल, सो इग्नोर करा.
आणि त्यानंतर मी इथे आता पोहे बनवायला घेते आहे. तर इथे मी पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये मी राई जिरं घातलेलं आहे तेलामध्ये आणि त्यानंतर मी यामध्ये वीस ते पंचवीस पाकळ्या कढीपत्त्याच्या घालून घेत आहे. आणि आमच्या इथे ना पोहे बनवताना पोहे भिजत घातल्यावरच त्यामध्ये हळद, मीठ आणि जेवढा आपले मसाला पाहिजे ना ते आधीच त्यामध्ये मिक्स करून ठेवतात. असं म्हणतात की त्यामध्ये पोह्यांमध्ये जास्त चव उतरते, त्यामुळे आधीच ते पोहे ज्या प्रकारे आपण चिकन वगैरे मॅरिनेट करून ठेवतो ना त्याच प्रकारे फोडणीचा भात झाला, पोहे झाले, आधीच हळद मीठ टाकून बाजूला ठेवून देतात. तुमच्या इथे सुद्धा असंच करता का? मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि इथे मी आता तेल तेल गरम झाल्यानंतर राई जिरं घातल्यावर कढीपत्ता घातला. त्यानंतर मी इथे आता मिरच्या छान अशा कलसून घेते आहे, जेणेकरून त्याचा तिखटपणा कमी व्हावा. आणि इथे बघू शकता तुम्ही, मी एका बाजूला पोह्यांनासुद्धा मिक्स करून घेते आहे छान प्रकारे, कारण त्यामध्ये आपण मसाले घालून घेतलेले आहेत. अर्धा किलो पोहे घेतलेले आहे मी तीन ते चार जणांना आणि शिवाय माझी मुलगी टिफिनलासुद्धा नेणार आहे त्या हिशोबाने. त्यानंतर मी इथे छान असं मिक्स करून झालं. मी शेंगदाणे आधीच कलसून घेतले होते. आणि त्यानंतर आता मी इथे कांदा घालून घेणार आहे. कांदे मी इथे तीन ते चार घेतलेले आहेत, मीडियम आकाराचे बारीक कट करून घेतले आहेत. तुम्हाला जर लांब्या स्लायसेसचे आवडत असतील कांदे पोह्यांमध्ये तर तुम्ही तसे देखील घालू शकता. छान असे कांदे आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे तेलावरती जवळपास दोन ते तीन मिनटं. कांदे जास्त फ्राय केलेल्या पोह्यांमध्ये खूपच छान चव देतात. आणि इथे मी तुम्हाला दाखवण्यात आलं नाही, स्किप झाला तो माझ्याकडून व्हिडिओ, पण मी इथे कांदे कलसून झाल्यानंतर बटाटे देखील ॲड केलं होतं. बटाटे अगदी पातळ पातळ स्लायसेस करायचे आहेत आपल्याला. तुम्ही बघू शकता इथे मला सर्दी खूपच झालेली आहे. क्लायमेटनुसार घरातले सगळे आम्ही सर्दी खोकला घेऊन बसलेलो होतो. बट कसं आहे, तुमच्यासोबत मला व्लॉग शेअर करायला खूप आवडतं. तुम्ही देखील अगदी माझ्या फॅमिलीसारखे आहात, त्यामुळे मी माझी तब्येत बरी असो नसो मी तुमच्यासोबत व्लॉग नक्कीच शेअर करते. तुम्हाला माझे व्लॉग आवडत असतील तर नक्कीच मला चांगला प्रतिसाद द्या. आणि <coughs> जे कोणी माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांना यू त्या बायकांना जर माझ्या मैत्रिणींनाच यूट्यूब चॅनल कसं ओपन करायचं, एडिटिंग कशी करायची शिकायचं असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा, मी ते देखील तुमच्यासोबत शेअर करीनच. आणि त्यानंतर इथे मी थोडीशी कोथिंबीर घालून घेतलेली आहे फोडणीला आणि बाकीचे जे आहे ते नंतर मी घालणार आहे.
अगदी एवढा मला त्रास होत होता सर्दी खोकल्याचा, तरी तरी देखील आपल्याला घरातली कामं आपल्या बायकांना चुकत नाही, सो ती आपल्याला करावीच लागतात. आणि इथे मी शेंगदाणे घालून घेतलेले आहेत. तर मी तुम जसं की तुम्हाला म्हटलं होतं की तुम्हाला एडिटिंग वगैरे शिकायची असेल तर मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन कोणत्या ॲपमध्ये एडिटिंग करायचं, कसं टेक्स्ट अपलोड करायचे, फोटो कसे अपलोड करायचे, त्यानंतर थंबनेल कसं बनवायचं ते मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. तुम्हाला आवडेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा, मी तुमची हेल्प करीन. कारण मला असं वाटतं ज्या प्रकारे मी व्हिडिओ बनवते तसं काही बायकांना आवडतं, बट त्यांना बनवायला भेटत नाही. त्यांना व्हिडिओ कसं बनवायचे, कसे अपलोड करायचे, थंबनेल कसे बनवायचे याची आयडिया नसते. सो मी तुम तुम्हाला नक्कीच मदत करेन, मला कमेंट करून नक्कीच सांगा. त्यानंतर मी इथे पोहे जे मॅरिनेट करून ठेवलेले होते ते मी घातलेले आहेत आणि छान असे परतून घ्यायचे आहे. छान असे परतून घ्यायचे आहेत पोहे. कांदा, बटाटा आणि मिरची वगैरे सगळं मिक्स झालं पाहिजे. मसाले छान असे कोट होतात पोह्यांना, कारण आपण ते आधीच मॅरिनेट करून ठेवले होते पोहे. जवळपास तीन ते चार चार मिनटं अशाच प्रकारे छान हलवून घ्यायचे आहेत. मी तुम्हाला थोड्या वेळाने बॅक कॅमेऱ्याने नक्कीच दाखवेन. आता मी फ्रंट कॅमेऱ्याने शूट करत आहे, कारण म्हणजे जेणेकरून मला देखील समजावं का कशा प्रकारे शूट होतं आहे ते. बॅक कॅमेऱ्याने फ्रंट कॅमेऱ्यापेक्षा बॅक कॅमेऱ्याने जास्त क्वालिटी छान होते. तर अशा प्रकारे मी सगळी कोथिंबीर टाकून घेतलेली आहे आता. आणि पुन्हा एकदा मी पोहे छान असे फ्राय करून घेणार आहे, कलसून घेणार आहे. जेवढं छान आपण जेवढा वेळ आपण मसाले कलसायला लावतो, कांदे कलसायला लावतो, तेवढेच पोहे छान लागतात चवीला. शेंगदाणे मी शेंगदाणे मी आधी तेलामध्ये थोडेसे फ्राय करून घेतले होते, मग नंतरला वरतून शेंगदाणे घातले, कारण आधी फ्राय केले ना का शेंगदाण्यांना खूप क्रिस्पीपणा येतो छान असा. तर तुम्ही देखील नक्कीच ट्राय करून बघा. अशा प्रकारे मी छान असे पोहे बनवून घेते आहे. पोहे हे वेट लॉससाठी सुद्धा चांगले आहेत. तुम्हाला जर वजन कमी करायचं असेल आणि काहीतरी हेल्दी खावंसं वाटत असेल तर पोहे नक्कीच खा, बट क्वांटिटीमध्ये खा, कमी क्वांटिटी नाही तर तुम्ही म्हणते जास्त क्वांटिटी खाऊनसुद्धा वजन कमी होते, तर तसं नाही आहे. सो अशा प्रकारे मी छान असे पोहे कलसून घेतले आहेत.
थोडीशी इथे मला पोह्यांना हळद कमी वाटत होती, त्यामुळे मी इथे वरतून थोडीशी हळद ॲड करते आहे. काही हळदींना कलर कमी असतो, सो त्यामुळे भाज समजत नाही पटकन हळद कमी होईल का जास्त होईल. सो मी आधी कमीच टाकते आणि जर कलर नाही आला तर मी नंतर पुन्हा ॲड करते. थोडीशी ते हळद टाकल्यानंतर पुन्हा मी कलसून घेतलेलं आहे. तर अशा प्रकारे तयार आहे माझे पोहे. इथे मी दोन ते तीन मिनटं वाफेवर ठेवीन पोहे आणि मग माझे पोहे रेडी होतील. तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन मी तो व्हिडिओ. तर अशाच प्रकारे माझे वेगळे वेगळे रेसिपीचे व्हिडिओ मी अपलोड केलेले आहेत माझ्या चॅनलवर. बघू शकता तुम्ही किती छान असे माझे पोहे तयार झालेले आहेत. तशाच प्रकारे बाकीचे व्हिडिओ देखील नक्कीच बघा तुम्ही आणि जर माझे व्हिडिओ आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकन देखील प्रेस करा आणि कॉमेंट देखील करा. असेच तुमच्यासाठी नवनवीन व्हिडिओ मी घेऊन येत राहीन. Bye bye.